स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये म्हणजेच आपल्या ओरोसमध्ये मुंबई गोवा हायवेवरून मोजून 800 मीटर अंतरावर 550 स्क्वेअर फीट आकारमानाचा 1 BHK row house विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, दरासंदर्भात जर आपण तुलना करायला गेलो तर 1 BHK flat minimum तुम्हाला 12 ते 15 लाखापर्यंत मिळून जातो, पण आजचा आपला 1 BHK row house तुम्हाला फक्त 9 लाखामध्ये मिळून जाणार आहे. तसेच हा रो हाऊस कॉर्नर प्लॉट असल्याकारणाने तुम्हाला छोटंसं पार्किंग, यासोबतच छोटंसं अंगण या देखील सुविधा उपलब्ध आहेत. यासोबतच येथे तुम्हाला एक हॉल, एक बेडरूम, एक किचन, अटॅच टॉयलेट बाथरूम अशी या रो हाऊसची रचना आहे. तसेच तुम्हाला ही property पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या एपिसोडमध्ये. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल व इंस्टाग्राम पेज फॉलो केलं नसेल तर आजच फॉलो करा. धन्यवाद.